आजच्या या विशेष सत्रात आपले स्वागत आहे. आज आपण मानवी शरीराच्या दोन काय म्हणूया, कमांडर सिस्टम्सबद्दल बोलणार आहोत. मज्जासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टम आणि दुसरी अंतःस्रावी ग्रंथी प्रणाली म्हणजे एंडोक्राईन सिस्टम. आपल्याकडे एनडीएना पाथफाइंडर पुस्तकातील माहिती आहे आधार म्हणून आणि आपल्याला माहिती आहे की यावर परीक्षेत हमखास एक दोन प्रश्न येतातच.
हो, येतात. विशेषतः ज्ञानेंद्रिये आणि हे हार्मोन्स वगैरे.
अगदी. तर आपल्या आजचं मिशन आहे हे समजून घेणं की या दोन्ही प्रणाली मिळून शरीराचं नियंत्रण आणि समन्वय कसं साधतात, आपल्याला विचार करण्याची शक्ती कशी मिळते आणि आपल्या ज्ञानेंद्रियांमुळे आपण जगाचा अनुभव कसा घेतो. सुरुवात करूया?
नक्कीच करूया. या दोन्ही प्रणाली म्हणजे शरीराच्या कम्युनिकेशन नेटवर्कच आहेत असं म्हणायला हरकत नाही. मज्जासंस्था म्हणजे अगदी विजेच्या वेगाने संदेश पाठवते, म्हणजे तात्काळ प्रतिक्रिया.
फास्ट एकदम.
हो, तर अंतःस्रावी ग्रंथी प्रणाली हॉर्मोन्स नावाचे केमिकल मेसेंजर वापरते. ते रक्ताद्वारे हळू प्रवास करतात, पण त्यांचा परिणाम जास्त काळ टिकतो.
अच्छा, म्हणजे एक फास्ट आणि एक स्लो पण लॉंग लास्टिंग.
अगदी. आणि दोन्ही मिळून शरीराचं संतुलन, ज्याला आपण सायन्समध्ये होमिओस्टॅसिस म्हणतो, ते टिकवून ठेवतात.
सुरुवात मज्जासंस्थेपासून करूया का?
अगदी.
ही शरीराची मुख्य कंट्रोल सिस्टम आहे, जी विचार करायला, गोष्टी समजून घ्यायला मदत करते. पण हे संदेशवहन कसं होतं? म्हणजे शरीराच्या एका भागातून दुसऱ्या भागापर्यंत मेसेज जातो कसा नक्की?
याचं सगळं श्रेय जातं न्यूरॉन्सना, म्हणजे चेतापेशी. या मज्जासंस्थेच्या कामाचा आणि रचनेचा मूळ घटक आहेत. विचार करा की या तारांसारख्या आहेत, ज्या संदेश इकडून तिकडे नेतात कामावरून. बघितलं तर यांचे तीन मुख्य प्रकार आहेत. पहिले संवेदी न्यूरॉन्स, जे ज्ञानेंद्रियांकडून म्हणजे डोळे, कान, त्वचा वगैरे यांच्याकडून मेंदूकडे माहिती आणतात.
अच्छा, इनपुट आणणारे.
हो. दुसरे प्रेरक न्यूरॉन्स, जे मेंदूकडून स्नायू किंवा ग्रंथींना कामाचे आदेश देतात, म्हणजे आउटपुट.
कमांड देणारे.
बरोबर. आणि तिसरे अंतरन्यूरॉन्स. हे मेंदू आणि मेरुरज्जूमध्ये असतात आणि संदेशांची देवाणघेवाण करतात, म्हणजे एका न्यूरॉनकडून दुसऱ्याकडे संदेश पास करतात.
अच्छा, म्हणजे माहिती आत येणं, त्यावर प्रक्रिया होणं आणि मग त्यावर प्रतिक्रिया देणं, या तिन्हीसाठी वेगळे न्यूरॉन्स आहेत तर.
आणि मला वाटतं दोन न्यूरॉन्समध्ये थेट कनेक्शन नसतं. तिथे एक फट असते म्हणतात, सायनॅप्स.
अगदी बरोबर. दोन न्यूरॉन्समध्ये थेट स्पर्श नसतो. त्यांच्यामध्ये एक अगदी सूक्ष्म फट असते, ज्याला सायनॅप्स म्हणतात.
एका न्यूरॉनच्या टोकाकडून रासायनिक संदेश सोडला जातो, तो या फटीतून पलीकडच्या न्यूरॉनपर्यंत पोहोचतो आणि त्याला उत्तेजित करतो.
म्हणजे केमिकल मेसेजिंग.
हो, हे म्हणजे कसं रिले रेससारखं आहे, जिथे संदेश एकाकडून दुसऱ्याकडे दिला जातो.
ओके.
ओके. आता मानवी मज्जा संस्थेचे मुख्य भाग केंद्रीय म्हणजे सेंट्रल, परिघीय म्हणजे पेरिफेरल आणि स्वायत्त म्हणजे ऑटोनॉमिक. यातला केंद्रीय भाग म्हणजे आपला कंट्रोल टॉवर, बरोबर?
हो, अगदी. केंद्रीय मज्जासंस्था, सेंट्रल नर्व्हस सिस्टम, CNS, म्हणजे शरीराचा मुख्य कंट्रोल रूमच. यात दोन मुख्य भाग येतात. एक म्हणजे मेंदू, ब्रेन, आणि दुसरा मेरुरज्जू, स्पायनल कॉर्ड.
मेंदू आपला सगळ्यात महत्वाचा अवयव, कवटीत सुरक्षित असलेला, साधारणपणे 1.3 ते 1.4 किलो वजनाचा असतो ना?
हो, साधारण तेवढाच. आणि यावर संरक्षक कवच असतं, तुम्ही म्हणालात तसं. मेंदू आणि मेरुरज्जू दोन्हीवर तीन स्तरांचं संरक्षक आवरण असतं. त्यांना मेनिंजस म्हणतात.
मेनिंजस.
हो, हे आवरण म्हणजे एक प्रकारचं शॉक ॲब्झॉर्बर आणि संरक्षक ढाल आहे. सर्वात आतलं पायामीटर, मधलं ॲरेक्नॉइड आणि सर्वात बाहेरचे ड्युरामेटर. हे तिन्ही मिळून मेंदूला इजा आणि जंतू संसर्गापासून वाचवतात.
अच्छा. आणि मेंदूचे मुख्य भाग कोणते हे परीक्षेत विचारू शकतात ना?
नक्कीच. मेंदूचे तीन मुख्य विभाग आहेत: अग्रमस्तिष्क, मध्यमस्तिष्क आणि पश्चमस्तिष्क. यातला अग्रमस्तिष्क हा सर्वात मोठा भाग आहे. आपला विचार करणं, शिकणं, लक्षात ठेवणं, भावना यांसारखे सगळी उच्चस्तरीय कामं इथेच होतात.
म्हणजे सगळ्यात कॉम्प्लेक्स कामं.
हो. यात सेरेब्रम हा मुख्य भाग आहे, ज्याचे दोन गोलार्ध म्हणजेच हेमिस्फिअर्स असतात. याच भागात थॅलॅमस असतो. तो संवेदनांचं रिले स्टेशन आहे. आणि दुसरा महत्वाचा भाग म्हणजे हायपोथॅलॅमस.
हायपोथॅलॅमसचं काम काय?
अरे, हायपोथॅलॅमस खूप महत्वाचा आहे. भूक, तहान, शरीराचं तापमान, झोप यांसारख्या अनेक अगदी बेसिक पण अत्यावश्यक गोष्टींवर त्याचं नियंत्रण असतं. मग येतो मध्यमस्तिष्क. हा अग्रमस्तिष्क आणि पश्चमस्तिष्काच्या मध्ये असतो. दृष्टी आणि श्रवण यांच्याशी संबंधित काही रिफ्लेक्सेस तो नियंत्रित करतो. आणि तिसरा पश्चमस्तिष्क. यात सेरेबेलम, पोन्स आणि मेड्युला ओब्लॉंगेटा यांचा समावेश होतो.
सेरेबेलम हा बॅलन्ससाठी असतो ना?
अगदी बरोबर. सेरेबेलम शरीराचा तोल सांभाळतो आणि आपल्या हालचालींमध्ये समन्वय साधतो. पोन्स श्वसन नियंत्रित करतो आणि मेड्युला तर हृदयगती, रक्तदाब आणि श्वसन यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या अनैच्छिक क्रिया नियंत्रित करतो. मेड्युला मेंदूला मेरुरज्जूशी जोडतो.
आणि मेरुरज्जू हा फक्त मेंदूपर्यंत संदेश नेण्या आणण्याचं काम करतो की अजून काही खास काम आहे याचं?
मेरुरज्जू, स्पायनल कॉर्ड, हा पाठीच्या कण्यातून जाणारा मज्जातंतूंचा एक जाड बंडल आहे. याचं मुख्य काम अर्थातच संदेशवहन करणं आहेच, पण त्यासोबतच तो अनेक प्रतिक्षिप्त क्रियांचं म्हणजे रिफ्लेक्स ॲक्शन्सचं केंद्र आहे.
म्हणजे?
म्हणजे असं की काही गोष्टींसाठी मेंदूपर्यंत सिग्नल जायची वाट न बघता मेरुरज्जूच पटकन प्रतिक्रिया देतो. Fast reaction.
प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे ते गरम भांड्याला हात लागला की आपण पटकन मागे घेतो तसं काही?
ही उत्तेजनेला दिलेली जलद, अनैच्छिक प्रतिक्रिया असते. म्हणजे आपण विचार करत नाही त्यावर.
टाचणी टोचल्यावर पाय मागे घेणे, डोळ्यात काही गेल्यास पापणी आपोआप मिटणे, गुडघ्यावर मारल्यावर पाय उडणे ही सगळी प्रतिक्षिप्त क्रियेची उदाहरणं आहेत.
अच्छा, म्हणजे या क्रिया आपल्याला इजा होण्यापासून वाचवतात एक प्रकारे.
हो, संरक्षण देतात.
आता केंद्रीय मज्जासंस्थेबाहेरच्या भागांबद्दल बोलूया. परिघीय PNS आणि स्वायत्त ANS हे काय आहेत?
परिघीय मज्जासंस्था म्हणजे मेंदू आणि मेरुरज्जूमधून बाहेर पडून शरीरभर पसरलेल्या सर्व मज्जातंतूंचा जाळं. यात मेंदूतून निघणाऱ्या 12 जोड्या क्रेनियल नर्व्ज आणि मेरुरज्जूतून निघणाऱ्या 31 जोड्या स्पायनल नर्व्ज येतात.
म्हणजे पूर्ण बॉडीभर पसरलेल्या तारा.
हो, या तारा शरीराच्या प्रत्येक भागाला CNSशी म्हणजे आपल्या कंट्रोल रूमशी जोडतात. आता स्वायत्त मज्जासंस्था, ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टम ANS, ही थोडी वेगळी आहे. ही शरीराच्या अशा क्रिया नियंत्रित करते ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नसतात.
म्हणजे न कळत होणाऱ्या.
हो, जसं की हृदयाचे ठोके, पचन, श्वासोच्छ्वास, रक्तदाब. याचे दोन उपविभाग आहेत जे सहसा एकमेकांच्या विरुद्ध काम करतात, अनुकंपी आणि परानुकंपी.
अनुकंपी आणि परानुकंपी हे जरा समजावून सांगाल का?
सोप्या भाषेत सांगायचं तर अनुकंपी प्रणाली आपल्याला लढा किंवा पळा म्हणजे फाईट ऑर फ्लाईट स्थितीसाठी तयार करते.
अच्छा, म्हणजे ॲक्शन मोड.
हो, तणावाच्या किंवा धोक्याच्या वेळी ही सक्रिय होते. हृदयाचे ठोके वाढवते, श्वास जलद करते, डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या करते, पचनक्रिया थांबवते, म्हणजे शरीराला तात्काळ ऊर्जेची गरज भागवण्यासाठी तयार करते.
परीक्षेच्या वेळी जी धाकधूक होते ती याच प्रणालीमुळे का?
अगदी, ती याच प्रणालीमुळे. याउलट परानुकंपी प्रणाली आराम आणि पचन म्हणजे रेस्ट अँड डायजेस्ट स्थितीसाठी काम करते. ही शरीर शांत करते, हृदयाचे ठोके कमी करते, पचनक्रिया सुरू करते, शरीराला नॉर्मल स्थितीत आणते.
म्हणजे एक अलर्ट करते आणि दुसरी शांत करते.
बरोबर. या दोन्ही प्रणाली मिळून शरीराचा समतोल राखतात.
आता ज्ञानेंद्रियांकडे वळूया. डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा यांच्याशिवाय तर आपण जग अनुभवूच शकत नाही. डोळ्यांपासून सुरुवात करूया. मला वाटतं परीक्षेत दृष्टीदोषांवर हमखास प्रश्न असतो.
हो, असतोच. डोळे हे प्रकाशासाठी संवेदनशील अवयव आहेत. ते प्रकाश लहरी ग्रहण करून त्यांचं रूपांतर विद्युत संदेशांमध्ये करतात, जे मेंदूपर्यंत पोहोचतात आणि मग आपल्याला दिसतं. डोळ्याच्या रचनेतले मुख्य भाग म्हणजे कॉर्निया म्हणजे पुढचा पारदर्शक भाग, लेन्स जी प्रकाशाला फोकस करते आणि रेटिना मागचा पडदा जिथे प्रतिमा तयार होते.
रेटिनामध्ये दोन प्रकारच्या प्रकाश संवेदनशील पेशी असतात, रॉड्स आणि कोन्स. रॉड्स कमी प्रकाशात बघायला मदत करतात, तर कोन्स तेजस्वी प्रकाशात रंग ओळखायला मदत करतात.
आणि व्हिटॅमिन एचं काय कनेक्शन आहे?
व्हिटॅमिन ए हे रॉड्स पेशींमधल्या रोडॉप्सिन नावाच्या रंगद्रव्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी किंवा कमी प्रकाशात दिसण्यासाठी व्हिटॅमिन ए महत्वाचं आहे.
अच्छा, आणि दृष्टीदोष? मायोपिया, हायपरमेट्रोपिया हे काय आहेत नक्की?
मायोपिया म्हणजे निकट दृष्टीदोष. यात जवळचं स्पष्ट दिसतं पण दूरचं अंधुक दिसतं, कारण प्रतिमा रेटिनाच्या पुढे तयार होते.
म्हणजे मायनस नंबरचा चष्मा.
हो, हा दोष अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरून दुरुस्त करतात. हायपरमेट्रोपिया म्हणजे दूरदृष्टीदोष. यात दूरचं स्पष्ट दिसतं पण जवळचं अंधुक, कारण प्रतिमा रेटिनाच्या मागे तयार होते.
आणि त्यासाठी प्लस नंबर.
बरोबर. हा बहिर्वक्र भिंगाचा चष्मा वापरून दुरुस्त करतात. वाढत्या वयानुसार लेन्सची लवचिकता कमी होते, त्याला प्रेस्बायोपिया म्हणतात. आणि रंग अंधत्व, कलर ब्लाइंडनेस, हा कोन्स पेशींमधील दोषामुळे होतो.
ओके, म्हणजे चष्म्याचा नंबर किंवा रंगांधळेपणा यामागे डोळ्यांची ही रचना आणि त्यातले दोष कारणीभूत आहेत. आता कान. ऐकण्याबरोबरच शरीराचा तोल सांभाळायलाही कान मदत करतात असं ऐकलंय मी. खरं आहे का?
अगदी खरं आहे. कान ध्वनिलहरी ग्रहण करतो आणि त्याचं रूपांतर मेंदूला समजणाऱ्या संदेशात करतो. बाह्यकर्ण म्हणजे बाहेरचा भाग ध्वनी गोळा करतो. मध्यकर्णातली तीन लहान हाडं, मॅलियस, इन्कस आणि स्टेप्स, हे कंपनं वाढवतात.
स्टेप्स हे शरीरातलं सर्वात लहान हाड आहे ना?
बरोबर. स्टेप्स हे आपल्या शरीरातील सर्वात लहान हाड आहे. ही कंपनं मग अंतर्कर्णातील कॉक्लिया या भागामध्ये पोहोचतात, जिथे ध्वनीचं ग्रहण होतं. आणि तुम्ही म्हणालात तसं अंतर्कर्णातल्या अर्धवर्तुळाकार नलिका
सेमी सर्क्युलर कनाल्स
शरीराचा बॅलन्स सांभाळायला मदत करतात.
अच्छा, आणि जीभ व नाक हे दोन्ही चव आणि वासासाठी आहेत. हे तर सोपं आहे.
हो, जिभेवर असलेल्या चव कळ्यांमधील पेशी अन्नातील रासायनिक पदार्थांना प्रतिसाद देतात आणि आपल्याला गोड, खारट, आंबट, कडू या मुख्य चवी कळतात. आणि नाक हवेतील गंधकणांना ओळखतं. दोन्ही ठिकाणी किमोरिसेप्टर्स म्हणजे रासायनिक संवेदक पेशी काम करतात.
आता आपल्या चर्चेच्या दुसऱ्या महत्वाच्या भागाकडे वळूया. अंतःस्रावी ग्रंथी प्रणाली म्हणजे एंडोक्राईन सिस्टम. ही दुसरी कंट्रोल सिस्टम जी मज्जासंस्थेसोबत मिळून काम करते, बरोबर?
अगदी. ही नलिकाविरहित ग्रंथींची प्रणाली आहे. या ग्रंथी हॉर्मोन्स नावाचे रासायनिक संदेशवाहक थेट रक्तात सोडतात. नलिका नसते यांना.
ओके, डायरेक्ट रक्तात.
हो.
हे हॉर्मोन्स रक्तावाटे शरीरभर फिरतात आणि विशिष्ट अवयवांवर किंवा पेशींवर परिणाम करतात. आपली वाढ, चयापचय, मूड, झोप, पुनरुत्पादन अशा अनेक गोष्टी या हॉर्मोनवर अवलंबून असतात.
हे हॉर्मोन्स आणि एन्झाईम्स, विकरे यात काय फरक असतो नक्की? दोन्ही शरीरातच तयार होतात ना?
चांगला प्रश्न आहे. दोन्ही रासायनिक संदेशवाहक आहेत आणि कमी प्रमाणात लागतात. पण मुख्य फरक असा की हॉर्मोन्स फक्त अंतस्रावी ग्रंथी तयार करतात आणि ते रक्तात सोडले जातात व दूरच्या अवयवांवर परिणाम करतात. तर एन्झाईम्स हे शरीरातील अनेक पेशी तयार करू शकतात आणि ते सहसा जिथे तयार होतात तिथेच किंवा जवळच काम करतात. उदाहरणार्थ पचनाचे एन्झाईम्स. हॉर्मोन्स हे नियंत्रक आहेत, तर एन्झाईम्स हे उत्प्रेरक आहेत, म्हणजे ते रासायनिक क्रिया सुलभ करतात.
अच्छा, कळलं. आता महत्वाच्या अंतःस्रावी ग्रंथी आणि त्यांची कार्य कोणती आहेत? पुन्हा एकदा, NDA परीक्षेसाठी हा भाग महत्वाचा ठरू शकतो.
नक्कीच. सुरुवात करूया पिट्युटरी ग्रंथीपासून. ही मेंदूच्या खाली अगदी वाटाण्याच्या आकाराची ग्रंथी आहे, पण तिला मास्टर ग्लँड म्हणतात.
मास्टर ग्लँड का बरं?
कारण ती इतर अनेक महत्वाच्या ग्रंथींच्या कार्यावर नियंत्रण ठेवते, जसं की थायरॉइड, ॲड्रिनल, जनन ग्रंथी. आपल्या वाढीसाठी महत्वाचं असलेलं ग्रोथ हॉर्मोन सुद्धा हीच ग्रंथी स्रवते. आणि गंमत म्हणजे या मास्टर ग्लँडवर पण नियंत्रण ठेवणारा एक बॉस आहे, तो म्हणजे हायपोथॅलॅमस. हो, हा मेंदूचा भाग आहे जो पिट्युटरीला सिग्नल देतो की हॉर्मोन्स कधी आणि किती स्रवायचे. मग येते थायरॉइड ग्रंथी. ही आपल्या मानेत असते. ही थायरॉक्सिन नावाचं हॉर्मोन स्रवते, जे शरीराची चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम नियंत्रित करते, म्हणजे आपण अन्न ऊर्जेत कसं रूपांतरित करतो.
आणि या थायरॉक्सिनसाठी आयोडीन लागतं, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणूनच आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉइडच्या समस्या येऊ शकतात.
जसं की गॉयटर. आणि या हॉर्मोन्सचं प्रमाण कमी जास्त झालं तर काय होतं?
हो, आयोडीनच्या कमतरतेमुळे किंवा इतर कारणांमुळे थायरॉक्सिन कमी स्रवलं, हायपोथायरॉइडिझम, तर चयापचय मंदावतो, वजन वाढतं, थकवा येतो, थंडी जास्त वाजते. लहान मुलांमध्ये वाढ खुंटू शकते. या उलट थायरॉक्सिन जास्त स्रवलं, हायपरथायरॉइडिझम, तर चयापचय खूप वाढतो, वजन कमी होतं, हृदयाची धडधड वाढते, खूप घाम येतो, चिडचिड होते.
अरे बापरे!
आणि गॉयटर म्हणजे थायरॉइड ग्रंथीला सूज येणं. हे दोन्ही स्थितीत होऊ शकतं. थायरॉइडच्या मागे पॅराथायरॉइड नावाच्या चार छोट्या ग्रंथी असतात. त्या रक्तातील कॅल्शियमची पातळी नियंत्रित करतात. कॅल्शियम आपल्या हाडांसाठी, स्नायूंसाठी आणि मज्जातंतूंच्या कार्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
मग आहेत ॲड्रिनल ग्लँड.
ॲड्रिनल ग्लँड.
ह्या दोन्ही किडनीच्या वर टोपीसारख्या बसलेल्या असतात. यांचे दोन भाग आहेत, बाहेरचा कॉर्टेक्स आणि आतला मेड्युला.
यांचं काय काम?
मेड्युला ॲड्रिनलिन आणि नॉर ॲड्रिनलिन स्रवतो. हे तेच फाईट ऑर फ्लाईट हार्मोन्स आहेत, जे तणावाच्या किंवा भीतीदायक परिस्थितीत आपल्याला तात्काळ प्रतिसाद द्यायला मदत करतात.
म्हणजे ताण आला की ॲड्रिनल ग्रंथी लगेच कामाला लागतात.
अगदी. आणि बाहेरचा भाग कॉर्टेक्स कॉर्टिसॉल सारखे स्टिरॉइड हार्मोन्स स्रवतो. हे पण तणाव प्रतिसाद, चयापचय आणि रोगप्रतिकार शक्तीवर परिणाम करतात. तसेच ते शरीरातील मीठ आणि पाण्याचं संतुलनही राखतात.
ओके. आणि स्वादुपिंड, हा याचा संबंध मधुमेहाशी आहे असं तुम्ही म्हणालात.
बरोबर. स्वादुपिंड पँक्रियास ही एक मिश्र ग्रंथी आहे. ती पचनासाठी एन्झाईम्स पण स्रवते आणि हार्मोन्स पण. तिच्यातील आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स नावाचे पेशीसमूह दोन अत्यंत महत्त्वाची हार्मोन्स स्रवतात, इन्सुलिन आणि ग्लुकागॉन.
इन्सुलिन आणि ग्लुकागॉन.
हो. हे दोन्ही मिळून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतात. इन्सुलिन रक्तातील साखर कमी करून पेशींना वापरायला किंवा साठवायला मदत करते.
म्हणजे साखर नियंत्रणात ठेवते.
हो. जर इन्सुलिन कमी असेल किंवा पेशी त्याला प्रतिसाद देत नसतील, तर रक्तातील साखर वाढते. याच स्थितीला डायबिटीस मेलिटस किंवा मधुमेह म्हणतात. ग्लुकागॉन याच्या अगदी उलट काम करते. ते यकृतात साठवलेली साखर रक्तात आणून पातळी वाढवते. समजा रक्तातील साखर खूप कमी झाली, तर ग्लुकागॉन मदत करते.
म्हणजे या दोघांमध्ये बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे.
अगदी.
आणि शेवटी जननग्रंथी, टेस्टिस आणि ओव्हरीज.
हो. पुरुषांमध्ये वृषण, टेस्टिस, टेस्टोस्टेरॉन नावाचं मुख्य पुरुष हॉर्मोन तयार करतात. हे पुरुषांमधील लैंगिक वैशिष्ट्ये, जसे की आवाज घोगरा होणे, दाढी मिशा येणे आणि शुक्राणू निर्मितीसाठी जबाबदार आहे. आणि स्त्रियांमध्ये अंडाशय, ओव्हरी, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन ही मुख्य स्त्री हॉर्मोन्स तयार करतात. हे स्त्रियांमधील लैंगिक वैशिष्ट्य, मासिक पाळी चक्र आणि गर्भधारणेसाठी महत्त्वाचे आहेत.
बापरे! म्हणजे या सगळ्या ग्रंथी आणि त्यांची हॉर्मोन्स मिळून शरीराचं कितीतरी नियंत्रण साधतात. वाढ, ऊर्जा, तणाव, साखर, कॅल्शियम, लैंगिक विकास, सगळं काही यांच्यावर अवलंबून आहे.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही सिस्टम्स, मज्जासंस्था आणि अंतस्त्रावी ग्रंथी प्रणाली, एकमेकांशी सतत संवाद साधत असतात, कोऑर्डिनेशनमध्ये काम करतात.
होते. हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरीचं उदाहरण दिलं तुम्ही.
बरोबर. जसं की हायपोथॅलेमस, जो मेंदूचा भाग आहे, पिट्युटरी ग्रंथीला नियंत्रित करतो आणि पिट्युटरी इतर ग्रंथींना. तसंच तणाव आला की मज्जासंस्था ॲड्रिनल ग्रंथीला उत्तेजित करते ॲड्रिनलिन सोडायला. हे एक अत्यंत गुंतागुंतीचं पण तितकंच प्रभावी नेटवर्क आहे.
तर आज आपण मज्जासंस्था आणि अंतःस्रावी ग्रंथी प्रणाली यांचं कार्य बऱ्यापैकी सविस्तर समजून घेतलं. कशा प्रकारे न्यूरॉन्स संदेश वहन करतात, मेंदूचे वेगवेगळे भाग विविध क्रिया कशा नियंत्रित करतात आणि प्रतिक्षिप्त क्रिया कशा होतात हे पाहिलं.
डोळे, कान यांसारख्या ज्ञानेंद्रियांची रचना आणि त्यांचं महत्त्वही लक्षात घेतलं.
त्याचबरोबर हॉर्मोन्स कसे काम करतात, पिट्युटरी, थायरॉइड, ॲड्रिनल, स्वादुपिंड आणि जननग्रंथी यांसारख्या मुख्य ग्रंथींची कार्य आणि त्यांच्याशी संबंधित काही सामान्य समस्या, जसे की डायबेटीस, गॉयटर यावरही आपण चर्चा केली. आणि हो, NDA परीक्षेच्या दृष्टीने हे सर्व मुद्दे नक्कीच महत्वाचे आहेत.
खरंच, या दोन्ही प्रणाली शरीराचं अंतर्गत संतुलन राखण्यासाठी किती आवश्यक आहेत आणि त्यांचा समन्वय किती अचूक असतो हे ऐकूनच आश्चर्य वाटतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की ह्या प्रणाली शरीराला नियंत्रित करतात, पण आपल्या सभोवतालचे घटक, जसं की आपला आहार, व्यायामाची सवय, आपण किती ताण घेतो, आपली झोप किंवा अगदी आपली भावनिक स्थिती, ह्या सगळ्याचा ह्या प्रणालींच्या कार्यावर कसा परिणाम करत असेल आणि याचे दीर्घकालीन परिणाम आपल्या एकूण आरोग्यासाठी किती महत्त्वाचे ठरत असतील, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे, नाही का?